रामदेव बाबा नगरात धाडसी चोरी, सहा तोळे सोनेसह तीस भार चांदी व वीस हजार रुपये रोकड लंपास. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील रामदेव बाबा नगरात राहणारे मनपा कर्मचारी वीरू रिसवाल यांच्या घरात चोरट्यांनी धाडसी चोरी केली असून रिसवाल हे काही कामानिमित्त कार्यक्रमाच्या निमित्ताने भावाकडे गेले असता चोरट्यांनी संधी साधत घराचा कुलूप तोडून आत प्रवेश करून कपाटातील ठेवलेले सोन्याचे दागिने रोक रोकड लंपास केली. ज्यात या चोरीत दोन तोळ्याचे सोन्याचे नेकलेस, दोन तोळ्याची माळ, दोन तोळ्याचे चार अंगठ्या तसेच तीस बार चांदीसह वीस हजार रुपयाची रोकड चोरट्यांनी लंपास केली असून वीरू रिसवाल यांचे सहा ते सात लाखांचा ऐवज चोरट्यांनी चोरी केला असून सदर घटनेची माहिती मिळताच आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. याबाबत गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.
नाम रेखा विजय सिसवाल. मेरे घर में ये तीसरी बार चोरी हुई. रामदेव एड्रेस रामदेव बाबा नगर, Municipal colony हुई थी, पर पुलिस ने कुछ करे नहीं.
Municipal colony.
अभी भी हुई. अभी मेरी बहुत चीज गई.
हाँ.
कैश बीस हजार था, एक सोने का नेकलेस, सोने का गंठन था और एक एक लंबा गंठन था, कान के थे, दो अंगठी एक एक तोले की, चांदी की पायल थी तीस तोले की और ब्रेसलेट थे, दो ब्रेसलेट थे.
कान के थे.
क्या क्या था मैं भूल गई. तो सबकी है मेरे पास में.
ये पावत्या भी हमारे पास में. ये पावत्या पड़ेली, पावत्या भी पूरी कमला ज्वेलर्स से बनायले.
हाँ, नेकलेस वगैरह सब कमला ज्वेलर्स से बनाए ले हमने.
दवाखाने में गए थे.
और
दवाखान्यामध्ये गेले होते. भावाची मुलगी आजारी होती सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. आम्ही तिथे बघायला गेले. मग नंतर भावाने सांगितलं का इकडे झोपायला येऊन जा तुम्ही त्यांच्या घरी, इकडे झोपायला कोणी नाही म्हणे.
त्यांच्या घरी.
आम्ही रात्री तिकडे झोपायला गेलो. कॅश वीस हजार होती आणि एक मंगळसूत्र होता आणि बडी बाला होती, चार अंगठ्या होती, कानातले होते.
दो बार नहीं करे उन्होंने कुछ, पर अब तीसरी बार करना चाहिए.